उत्तर सोलापूर तालुक्यातील तीन प्रगतशील शेतकऱ्यांना शासनाच्या कृषी विभागातर्फे पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवानंद दत्तात्रय होनमुटे कळमन, सुदर्शन सुतार कारंबा आणि प्राध्यापक किशोर शिंदे पाकणी यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. राज्य शासनाच्या कृषी विभागातर्फे या तीनही प्रगतिशील शेतकऱ्यांना गौरवण्यात आलं. वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार, शेतकरी मित्र पुरस्कार आणि युवा शेतकरी पुरस्कार अशा तीन विविध पुरस्कारानं तिघा शेतकऱ्यांच्या कार्यकर्तृत्वाची प्रशंसा करण्यात आली. या पुरस्काराबद्दल उपविभागीय कृषी अधिकारी भारत कटके आणि तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ यांनी शिवानंद होनमुटे, सुदर्शन सुतार आणि प्राध्यापक किशोर शिंदे यांचं अभिनंदन करीत शुभेच्छा दिल्या.
श्री सुदर्शन सुतार राहणार कारंबा यांना वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार सन दोन हजार एकवीस पत्रकारिता या अ, कॅटेगरीसाठी मिळालेले आहे. त्यानंतर श्री अ, किशोर शिंदे राहणार पाकणी यांना वसंतराव नाईक युवा शेतकरी पुरस्कार सन दोन हजार एकवीस साठी निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर श्री शिवानंद दत्तात्रय होनमुटे राहणार कळमन यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सन दोन हजार वीस या पुरस्कारांनी गौरविण्यात आलेले आहे. तर उत्तर सोलापूर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने अ, सर्व शेतकऱ्यांचे अ, हार्दिक अभिनंदन.